नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारवा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत नवीन असाल तर चॅनल करा व्हिडिओला लाईक ला करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली आहे बावीस क्विंटल किमान दर चार हजार रुपये दर सहा हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये बाजार समिती वडक पेड आवकाली आहे सात क्विंटल किमान सा चार हजार पाचशे रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्वसाधारण दर पाच हजार रुपये पुढील वादस समिती आता खाली चार क्विंटल किमादर चार हजार रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्वसाधारण दर पाच हजार रुपये पुढील वाद समिती अमरावती आवाखाली एकोणसत्तर क्विंटल किमादर दोन हजार रुपये कमाल दर सहा हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये दात आहे हायब्रिड आदरक पुढील वादस समिती मुंबई आवकाळी आठशे सत्तावन्न क्विंटल किमान दर, दर दोन हजार आठशे रुपये कमालदर सात हजार दोनशे रुपये सरोवर साधारण दर पाच हजार रुपये जात आहे लोकलहद्रग